राज्यातील विधानसभा निवडणुकीअंतर्गत 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. नियमानुसार मतदानादरम्यान मतदारांना ओळखपत्र दाखवणं बंधनकारक आहे. निवडणूक आयोगानं जारी केलेल्या मतदार ओळखपत्रासोबतच 12 विविध प्रकारची ओळखपत्र ओळखपत्र म्हणून स्वीकारली जातील, असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे.
लोकशाहीत मतदान सर्वोच्च असतं. maharashtraत 20 नोव्हेंबरला विधानसभेसाठी मतदान होत असून राज्यातील मतदार आपल्या मतानं आपल्या आमदार आणि राज्य सरकार निवडून देणार आहे. अशा स्थितीत सर्व मतदारांची मतं महत्त्वाची आहे. त्यामुळे सर्वांना मतदान करण्याचं आवाहन केलं जात आहे. मतदान प्रक्रियेत नागरिकांचं नाव मतदार यादीत समाविष्ट करणं आवश्यक आहे. याशिवाय मतदान केंद्रावर पोहोचल्यावर ओळखपत्रही दाखवावे लागते. यासाठी निवडणूक आयोगानं जारी केलेले मतदार ओळखपत्र आवश्यक आहे. तसंच ज्यांच्याकडे मतदार ओळखपत्र नाही त्यांना त्यांचा मतदानाचा हक्कही बजावता येईल. यासाठी निवडणूक आयोगानं मान्यता दिलेल्या 12 ओळखपत्रांपैकी कोणतेही एक दाखवता येणार आहे. मतदानासाठी वैध ओळखपत्र, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड, फोटोसह बँक किंवा पोस्ट ऑफिस पासबुक, आरोग्य विमा smart card, driving licence, PAN card, जनगणना आयुक्तांचे smart card, passport, pension card किंवा इतर कागदपत्रे, सरकारी किंवा मर्यादित कंपनी कर्मचारी ओळखपत्र, सरकारनं दिव्यांगांना दिलेली विशेष ओळखपत्रे, संसद आणि विधिमंडळाच्या सदस्यांना अधिकृत ओळखपत्रे दिली जातात. यापैकी कोणतेही ओळखपत्र दाखवून मतदान करता येणार आहे.